चला तर आज आपण जिल्हा परिषद भरती लातूर यांचं कंत्राटी ग्रामसेवक या पदासंदर्भातलं जे मूळ अपडेट आलेलं आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस लातूर जिल्ह्याचं कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी पात्र झालेल्या उमेदवारांची मूळ कागदपत्र पडताळणी अंतिम गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर बैठक क्रमांक, गुण आत्ता यादीतील क्रमांक, उमेदवाराचं सामाजिक प्रवर्ग, उमेदवाराचं नाव, प्राप्त गुण, जन्मतारीख, शेरा आणि निवड अशा प्रकारचं हे जे यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. लातूर ग्रा कंत्राटी ग्रामसेवक पंद पदासंदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. तरी जर तुम्ही लातूर जिल्हा कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिली असेल तर तुम्ही तुमचं यादीमध्ये नाव नक्की चेक करा. याची यादी जी आहे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेले आहे किंवा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण चेकआउट करू शकता. तर हे होतं कंत्राटी ग्रामसेवक लातूर जिल्ह्यासंदर्भातलं निवड यादीमध्ये नाव असणाऱ्या सर्व उमेदवाराचं यादी. तर ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी घेण्यात आलेली I B P S मार्फतची जी परीक्षा होती ती दिली होती का ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता आणि कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही फॉर्म भरला होता तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.